Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे पोर्श अपघात प्रकरणी दिनांक चोवीस मे रोजी जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. न्यायालयात नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर सुनावणी झाली याबाबतची माहिती ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. पाहुयात.
रिमांड दिलेला आहे. त्यामुळे आता जामीन होण्याचा मार्ग एक प्रकारे मोकळा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. नाही, कारण की पाच वाजून गेलेले असल्यामुळे त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला नाही आहे, पण उद्या ते लवकर सकाळी अर्ज करतील. म्हणजे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट ही आहे की काल आपल्या सगळ्यांसमोर मी सांगितलं होतं की दारूबंदीचं सेक्शन लावलं पाहिजे आणि त्यांनी आज दारूबंदीचं कलम दोन कलम लावलेले आहेत. त्यानंतर चारशे वीस हे कलम लावलेलं आहे, कारण की गाडीचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे. एक हजार काही रुपये असतील, पण ती सरकारची तेवढ्या अमाऊंटची फसवणूक आहे आणि म्हणून चारशे वीस लावला असं पोलिसांचं म्हणणं आहे. आता चारशे वीस टिकाऊ आहे की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण एवढी महागडी कार घेऊन सुद्धा रजिस्ट्रेशन न करता गाडी चालवण्यात येत होती, याचा अर्थ सरकारची फसवणूक झालेली आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकते. त्यामुळे चारशे वीस कलम लावलेला आहे. जे वाढीव कलम लावलेले आहेत ते आरोपींसाठी कठीण जाणार आहेत पुढे, आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी केवळ जामिनावर आज फोकस केलेला असल्यामुळे या कलमांना विरोध करण्यात आलेला नाही, पण जामीन झाल्यानंतर जे वाढीव कलम पोलिसांनी लावलेले आहेत त्याला सुद्धा आरोपीतर्फे विरोध करण्यात येईल असं मला वाटतं.
चारशे वीस कलम लावणं.
बघा, नवीन युक्तिवाद कोणते झालेले नाही आहे, कारण की खरं एवढं मोठं म्हणजे कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर ते मोठं प्रकरण नाही, ते संवेदनशील प्रकरण आहे, भावनाशील प्रकरण आहे. दोन मुलांचा अपघात मृत्यू झालेला आहे, त्यामुळे ते अत्यंत गंभीर प्रकरण आहे. परंतु कायद्याच्या दृष्टीने ते एक साधं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये जामीन होण्याची शक्यता जास्त असते, कारण की सगळ्या आरोपींना अटक झालेली आहे. पोलिसांना जो तपास करायचा आहे, मोबाईल जप्त करायचे आहे, डी आरवर आणि सगळं फुटेज जप्त करायचं, सगळं त्यांनी केलेलं आहे. आणि जे पब ओनर्स आहेत त्यांच्यातर्फे वकिलांनी आज जे कागदपत्र पबच्या रजिस्ट्रेशनचे आणि बाकी सगळे आहेत किंवा त्यांच्या बिअर बारच्या परमिटचे, ते सगळेच कागदपत्र त्यांनी स्वतःच कोर्टामध्ये दिलेले आहे. त्यामुळे तो एक ग्राउंड होतं पोलिसांचं की आम्हाला पब आणि बिअर बार किंवा यांचे लायसन्स, परमिट आणि त्यांच्या सगळ्या कागदपत्रांची तपासणी करायची आहे. स्वतःच कागदपत्र पोलिसांना आज न्यायालयाच्या मार्फत देण्यात आलेले असल्यामुळे तो सुद्धा मुद्दा आपोआपच गौण झाला आणि म्हणून न्यायालयाने त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी दिली. सात आरोपी एकूण होते, सगळ्यांनाच मॅजिस्ट्रेट कस्टडी, सहा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.